हाय हॅलो, आज शनिवार आहे म्हणून आज माझी रोड रेसची प्रॅक्टिस असते त्रिपुटी ते शिरढोण. आज हनुमानाच्या पाया पडणार आणि रोड रेसला सुरुवात करणार.
शनिवार आहे आज आणि साई आता प्रॅक्टिससाठी आलेला आहे. तर हनुमानचे दर्शन घेऊन झाल्यानंतर रोड रेसची प्रॅक्टिस आहे आज. 4 किलोमीटर त्रिपुटे ते शिरडोन अशी आज साईची प्रॅक्टिस चालणार आहे. तर आता दर्शन झालेलं आहे. दर्शन म्हणजे आता पाय वगैरे पडून झालेलं आहे साईचे. आता आम्ही रोड रेसवरती रोडला येणार आहे खेळण्यासाठी. तर बॅग घे,
चला.
चल रोड रेस.
धरा.
आता रोडवरून सुरुवात करणार आहे प्रॅक्टिसला. 4 किलोमीटर आता साई लॉंग रेस करणार आहे. हा सातारा ते कोरेगाव रोड आहे. हा रोड रेसची प्रॅक्टिस चालू झालेली आहे. थोडा रोड डाऊन आहे, ते उतार आहे, त्यामुळे तो पोझिशन बेंड डाऊन. प्रत्येक शनिवारी आम्ही येत असतो असं इथे दर्शनाला आणि इथूनच रोड रेसला प्रॅक्टिसला सुरुवात होते आमची. साधारण 3 ते 4 किलोमीटर आहे त्रिपुटी ते शिरडोन. साई हाय करा, हाय हाय. थोडे स्टेप बाय स्टेपने मी थोडं शूट करणार आहे, पॉज करते. आलेलो आहे आम्ही प्रॅक्टिस करून रोडवर, आता घरी चाललो आहे आम्ही. साई थोडा आज खेळताना स्लिप झाला, पडलेला आहे, थोडा लागलेला आहे त्याला. तर तुम्ही मुलांनो खेळत असताना स्केटिंग एकटं कधी जात जाऊ नका रोडला.
तर तो आज रोड रेसला थोडं स्लिप झाला, त्यामुळे पडला होता तो, त्यामुळे व्हिडिओ मी बंद केला मध्येच. परत खेळायला चालू केलं त्याने. ठीक आहे, थांबल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर एकटं कधी तुम्ही जाऊ नका रोडला स्केटिंग प्रॅक्टिसला, आणि तुमचं लक्ष पाहिजे पूर्ण रोडवरती. काही रस्त्यात अडथळे आले बारीक छोटे म्हणजे, तर रिफ्लेक्ट असतो ना लाईटचा, तो आलेला होता, त्यामुळे जरा घसरला तो त्याच्यावरून. पोचलेलो घरी. तर तो पडल्यामुळं आज ते पट्टी वगैरे फाटली, लागलं थोडं नॉर्मल. सब करा डेटॉल.
थांबा, थांब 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 की साईडचं पुसू दे.
तर स्केटिंग
थांब थांब.
खूप रिस्की डेंजर खेळ आहे हा.
इकडे बघ.
शिकत असताना तर पडताच तुम्ही, पण शिकल्यानंतरसुद्धा पडत असता तुम्ही. असं तुमचं जर लक्ष नसेल खेळताना व्यवस्थित.